लैंगिक समस्या म्हटलं की बरीच रुग्ण संकोच करतात, की माझ्या क्लिनिकला येण्याला संकोच करतात किंवा आपल्या मित्रांना सांगायला संकोच करतात किंवा आपल्या फॅमिली डॉक्टरबद्दल डिस्कशन करत नाहीत किंवा आपल्या फॅमिली मेंबरबरोबरसुद्धा ते डिस्कशन करताना दिसून येत नाही. कारण लैंगिक समस्या म्हटले म्हणजे जसं दुसरे आजार असतात त्याच आजाराप्रमाणे या पण आजाराला तुम्ही जर कन्सिडर केलं तर मला वाटतं या आजारावर तुम्हाला काही म्हणजे तुम्हाला संकोच करायची गरज नाही. मित्रांनो, मी 40 वर्षामध्ये माझ्या असंख्य रुग्णावर किंवा माझ्या नॉलेजनुसार मी जे संशोधन केलेलं आहे ते मी तुमच्यासमोर नेहमी मांडत आलेलो आहे. आज 40 वर्षापासून मी हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस रुग्णांना देतो आहे. याला ED device म्हणतात किंवा VCD म्हणतात, व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस. हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस आहे, याचे प्रकार भरपूर असतात. याच्यामध्ये जर काही तकलादू जर तुम्ही जर इन्स्ट्रुमेंटचा जर वापर केला तर तुम्हाला इजा पण होऊ शकते आणि काही त्याचे दुष्परिणाम पण होऊ शकतात. पण माझ्याकडे जे इम्पोर्टेड आहे हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस हे माझ्या प्रत्येक क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे. याचा उपयोग आपण नपुसंकतेसाठी, पर्टिक्युलरली डायबिटीजमध्ये मुळं आलेल्या नपुसंकतेसाठी आणि काही प्रमाणात ज्या लोकांना असं वाटतं की आपलं इंद्रिय लहान आहे त्यांच्यासाठी आणि सायकोलॉजिकल इम्पोर्टन्सीसाठी आपण ह्या इन्स्ट्रुमेंटचा चांगल्या प्रकारे आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये चांगला उपयोग करून घेऊ शकतो. हे इन्स्ट्रुमेंट जे आहे हे काही जादू नाही आहे. हे निगेटिव्ह प्रेशर तयार करून आपल्या इंद्रियाकडचा जो रक्तपुरवठा आहे तो चांगला वाढवतो. आणि इंद्रियाकडच्या जे आपल्या रक्तवाहिन्या आहेत त्यांना थोडं डायमीटरमध्ये मोठं करून आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी हे इन्स्ट्रुमेंट तुम्हाला मदत करतं. नाहीतर काही लोकांना असं वाटतं की काहीतरी जादू आहे आणि आपलं इंद्रिय 3 इंच आहे तर आपलं एकदम इंद्रिय 6 इंच होऊन जाईल, 10 इंच होऊन जाईल, असा कोणताही प्रकार नाही आहे. अशी काही चुकीची कल्पना घेऊन तुम्ही माझ्या क्लिनिकला पण येऊ नका किंवा हे इन्स्ट्रुमेंट वापरू नका. हे सायंटिफिकली पेनाईल एक्झरसाईज म्हणून जर तुम्हाला वापरायचं असेल, तुमचं पेनिसची साईज चांगली मेंटेन ठेवण्यासाठी, हेल्दी ठेवण्यासाठी जर आकुंचन पावलं असेल त्यासाठी आणि डायबिटीजच्या पेशंटनी हे रेग्युलर जर यूज केलं तर डेफिनेटली तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये या इन्स्ट्रुमेंटची डेफिनेटली मदत होईल. जर तुम्हाला हे इन्स्ट्रुमेंट जर पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकमध्ये 6,000ला फक्त हे मी उपलब्ध करून दिलेलं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर केव्हाही तुम्ही माझ्या क्लिनिकला व्हिजिट द्या किंवा माझ्या दिलेल्या फोनवर तुम्ही फोन करा आणि तुम्हाला जर घरपोच पाहिजे असेल तर आम्ही घरपोच पोहोचवण्याची पण त्याची सोय केलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.